यावर्षी शेतीमध्ये एकरी बारा ते तेरा टेलर शेणखत टाकलं आहे, तर मला रासायनिक खते टाकण्याची गरज आहे का? तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या एका व्हिडिओला कॉमेंट आले आहे की यावर्षी शेतीमध्ये एकरी बारा ते तेरा टेलर शेणखत टाकलं आहे, तर मला रासायनिक खते टाकण्याची गरज आहे का? या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आपण शेतीमध्ये जे शेणखत टाकतो, शेणखतामध्ये जे न्यूट्रियंट्स असतात हे न्यूट्रियंट्स जास्त प्रमाणात नसतात. जसं की युरियाचं प्रमाण हे झिरो पॉईंट पाच ते एक पर्सेंट इतकं असतं. फॉस्फेट व पोटॅशियमचं प्रमाणही खूप कमी प्रमाणात असतात. हे प्रमाण काही पिकांसाठी उपयुक्त ठरतात, पण हे प्रमाण प्रत्येक पिकासाठी उपयुक्त ठरत नाही, कारण प्रत्येक पिकाचं न्यूट्रियंट घेण्याची ही क्षमता वेगळी असते. त्यामुळे आपण शेतीला रासायनिक खतांचा पण वापर केला पाहिजे, जेणेकरून पिकांना पाहिजे तेवढं न्यूट्रियंट भेटतात, यामुळे पिकं चांगले येतात. तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आपण रासायनिक खतं वापरली पाहिजे व ते प्रमाणात, कारण आपण आधी पण शेणखत टाकलेलं आहे, त्यामुळे आपण जेवढं होईल तेवढे शेणखत हे प्रमाणात वापरावा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे की आपण रासायनिक खतं वापरली पाहिजेत व ते पण प्रमाणात, कारण आधी आपण शेणखत वापरले आहे. जास्त खर्चामध्ये जायचं नाही, तेवढीच गरज आहे तेवढं शेणखत व तेवढंच रा रासायनिक खते पण दिले पाहिजे. तर मित्रांनो, माहिती कशी आवडली? आवडली असेल तर लाईक करा. अजून कशाची माहिती हवी असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा.